पाच हजार त्र्याऐंशी अधिक दोन हजार नऊशे त्र्याऐंशी.
त्र्याऐंशी अधिक दोन हजार नऊशे त्र्याऐंशी.
हा, किती किती? त्र्याऐंशी का सत्याऐंशी?
सत्याऐंशी.
सत्याऐंशी. हा, चल तिथे बरोबर.
एक
त्यालाच घेऊ दे, त्यालाच घेऊ दे. पाच हजार
एक दोन
एकाच जोड.
तीन, चार, पाच.
पाच ठेव, पाच इथे. पाच हजार.
पाच हजार.
शतक आहे का? नाही.
नाही.
मग दशक घे. किती दशक घ्यायचे आहेत?
आठ.
आठ. चल.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ,
हम्म, झाले. कशाला नऊ? नऊ कशाला? हा, आता एकक किती आहे?
तीन.
तीन. तीन
एक, दोन,
तीन,
तीन. ठेव तिथे.
चार.
तीन. पॉज दे, पॉज.
स्टार्ट.
बरं, एकत्र कर. किती झाले बघ. हा
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हा, तर त्याची बंदी कर जा. बंदी दे रे, बंदी दे. एक दशक. हा, आता एकक काय आहे का? काही नाही.
नाही.
मग तिथे किती लिहिणार? ले. बोला, तीन आणि सात
तीन आणि सात दहा.
दहा. दहाचा शून्य,
दहा शून्य.
हातचा आला एक.
आठ एक.
तो दशकामध्ये टाक. आता मिळत दशकात. आता दशक मोज.
दहा.
दशक मोज. बर,
हां.
आठ, नऊ, दहा.
दहा. दहाचा दोन. दशक शतक केला. हा, आता किती आहे? दहा. किती आहेत मोजते.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा,
सात. बरोबर. बर, हे सात ठेव. आणि तिथे सात. सतराचे सात, हातचा आला एक.
सतराशे सात. हाताला एक.
हा, आता दश हे शतक मोज. शतक.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
नऊ आणि हा दहा. किती झाले? दहा. नऊ आणि एक दहा. मग दहाचा हजार दे, बंदी दे.
दे.
दोन इथे ठेव. आता ही काय आहे का शतक आणखी? नाही. बोल. एक आणि नऊ दहा.
एक आणि नऊ दहा.
दहाचा शून्य,
दहा शून्य. हाताला एक.
हातचा आला एक.
हाताला एक.
तो हजार मध्ये मिळवायचा. मिळव हजार मध्ये.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
आठ. तिथे ठेव. हम्म. बरोबर. किती आलं उत्तर? उत्तर सांग.
आठ आठ हजार आठ हजार सत्तर.
सत्तर.